नमस्कार मित्रांनो, Maharashtracha Pudhari या आपल्या लाडक्या न्यूज चॅनलमध्ये मी अनिल तिवारी आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काळात अनेक उलथापालथ झाल्या, राजकीय भूकंप झाले, भाजपचा पहाटेचा शपथविधी झाला आणि मी पुन्हा येईन पुन्हा येईनच्या देवेंद्र फडणवीस यांचा ब्रेक देत शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी एकत्र येत महाविकास आघाडी पुरस्कृत सरकार स्थापन झाले आणि उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षे मुख्यमंत्री पदाची सूत्रेही सांभाळली. पुढे एकनाथ शिंदेसह 40 आमदार शिवसेनेतून भाजपला मिळाले, शिंदे मुख्यमंत्री झाले. पुढे शिवसेना विभाजनातून हे प्रकरण न्यायालयात गेलं. या 40 आमदार अपात्रतेची सुनावणी उद्या 4 वाजता सुरू होणार आहे. परंतु निकालापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांच्यावर पुराव्यासह कडाडून टीका केली आहे. काय म्हणाले उद्धव ठाकरे, पहा स्पेशल रिपोर्ट.
असं आजपर्यंत कधी झाल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही आणि हे उघड उघड घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. लवाद म्हणून आपल्या विधानसभेचे अध्यक्ष महोदय तिकडे जे काही बसलेले आहेत त्यांनी दोन वेळेला, मग ते इलिगल असतील काही असतील, पण मुख्यमंत्री यांना घरी जाऊन ते भेटले. एकतर विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना असं जाऊन भेटू शकतात का, हा भाग वेगळा झाला. पण आत्ता ते ज्या भूमिकेत आहेत त्याचा अर्थ असा की न्यायमूर्तीच आरोपीला जाऊन भेटलेत आणि एकदा नाही दोनदा, काल परवाकडे तर भेटलेलेच आहेत, पण हे आणखीन काही ही शेवटची संधी म्हणून ही 30, ही काय तारीख आहे, 18 ऑक्टोबरच्या सुमारातली आहे. आणि ही भेट कधी झाली होती? हां, आजारी नार्वेकर अचानक वर्षावर, म्हणजे दोन वेळा आतापर्यंत ते आरोपीला भेटलेले आहेत. आरोपीला ते भेटतात, इकडे न्यायमूर्ती आणि आरोपी दोघांची फोटो आहे त्याच्यामध्ये, कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत. आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आमदार अपात्रते प्रकरणी उद्या निकाल देण्यात येणार आहे. 34 याचिका असल्याने वेळ लागला असे विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी म्हटलंय.
नाही, सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून उद्या निकाल द्यायचा प्रयत्न आमचा आहे.
ओके सर, निकालपत्राला 500 पानांचं निकालपत्र आहे, खूप वेळ लागला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, निकाल देण्यासाठी जवळजवळ 34 पिटिशन्स होते. त्यानंतर बरेच जवळ 2.25 लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता.
आणि गेल्या आठवड्यात तुम्ही बोललेला की सर, राष्ट्रवादीचा सुद्धा 30 जानेवारीपर्यंत निकाल देण्याचा प्रयत्न असेल मग.
हो, 31 जानेवारीपर्यंत आमचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भातले जे याचिका प्रलंबित आहेत त्यांच्यावरती पण निर्णय द्यायचा.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.